नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
सौंदत्ती रेणुकाच्या दर्शनाला जातेवेळी अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला तर अन्य तीन जण गंभीर जखमी. उमदीहून सौंदत्तीला रेणुकाच्या दर्शनासाठी जातेवेळी अंकली येथील सीतापूर वाडीजवळ येतेवेळी समोरून येणारे ट्रक ओव्हरटेक करतेवेळी जोरात धडक बसून भीषण अपघात झाला. यामध्ये उमदीचे तुकाराम कोळी वय वर्ष 72, रुक्मिणी कोळी वय वर्ष 62, तर सून कल्पना अजित कोळी वय वर्ष 35 असे अपघातातील मृत तिघांची नावे आहेत. तर वाहन चालक अन्य दोघेजण जखमी झाल्याने चिकोडी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पोहोचविण्यात आले. या अपघातात वृद्ध पती पत्नी व सून या तिघांचा मृत्यू झाली आहे. तुकाराम कोळी हे सेवानिवृत्त शिक्षक होते. सांगली येथील कोळी कुटुंब सर्वजण सौंदत्तीच्या रेणुका दर्शनासाठी जातेवेळी वॅगनर कार क्रमांक MH 10 DL 5737मधून जात असताना बेळगावहून पलूसकडे सिमेंट वाहतूक करणारे ट्रक क्रमांक MH 10 Z 4094 येत असताना हा समोरासमोर अपघात झाला. यामध्ये सर्वजण गंभीर झाले असता उपचारासाठी नेतेवेळी वृद्ध पती पत्नी व यांचा वाटेतच मृत्यू झाला. तर अतुल कोळी वय 13, आदित्य कोळी वय 11 व चालक गंभीर जखमी झाले असून तिघांना उपचारासाठी सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. पती पत्नी व सून या तिघांचे मृतदेह शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. तिघांचा मृतदेह गावी उमदी येथे अंत्यसंस्कार एकत्रितपणे करण्यात आले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.